गुइलेन बॅरे सिंड्रोम म्हणजेच GBS या आजाराचे रुग्ण वाढत असल्याने महापालिकेने शहरातील 23 ठिकाणचे पाण्याचे नमुने तपासणीसाठी पुण्यातील राज्य आरोग्य प्रयोगशाळेत पाठवले होते. त्यापैकी थेरगाव, पिंपरी, काळेवाडी, अजमेरा, दिघी, ताथवडे, मोशी, भूमकरवस्ती आदी 13 परिसरातील पाणी पिण्यास अयोग्य असल्याचा अहवाल आला आहे. दूषित पाण्याद्वारे JBSची लागवण होण्याची शक्यता असल्याने महापालिकेने या भागातील पाण्याची पुन्हा तपासणी करण्याचा निर्णय घेतला. पिंपरी चिंचवड शहरात JBS आजाराचे 17 संशयित रुग्ण आहेत. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला. वाढत्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने शहरातील पाणी तपासणीची मोहीम हाती घेतली आहे. या आजाराची प्राथमिक लक्षणे आढळलेली संशयित रुग्ण ज्या भागात वास्तव्य करतात त्या परिसरात महापालिकेद्वारे नळामार्फत पुरवल्या जाणाऱ्या पाण्याचे नमुने तपासण्यात येत आहेत. त्यानुसार शहरातील 23 ठिकाणचे पाण्याचे नमुने तपासणीसाठी पुण्यातील राज्य आरोग्य प्रयोगशाळेत पाठवले होते. त्यापैकी थेरगाव, पिंपरी, काळेवाडी, अजमेरा, दिघी, ताथवडे, मोशी, भूमकरवस्ती, संत तुकारामनगर परिसरातील पाणी पिण्यास अयोग्य असल्याचा अहवाल आला आहे. महापालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रात पाणी निर्जंतुकीकरण केले जाते. विविध शास्त्रोक्त प्रक्रियांचे अवलंबन करूनच शहरामध्ये पाणी पुरवठा केला जातो. पाणी निर्जंतुकीकरणासाठी आवश्यक असणारी TCL powder वापरण्यात येते. नागरिकांना शुद्ध पाणी मिळण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्राकडून अत्यावश्यक प्रक्रियांचा अवलंब करण्यात येतो. अत्याधुनिक पद्धतीने 5 टप्प्यात पाणी शुद्धीकरणाची प्रक्रिया केली जाते. क्लोरीन टाकून पाण्यातील जंतू मारले जातात. त्यानंतर पाण्यात लिक्विड मिसळले जाते. फिल्टरने पाणी स्वच्छ केले जाते. त्यानंतर शुद्ध टाकीमध्ये पाणी सोडले जाते. या टाकीत पाणी सोडतानाच निर्जंतुकीकरण करण्यासाठी आवश्यकतेनुसार लिक्विड क्लोरीन सोडला जातो. त्यानंतर प्रयोगशाळेत दर 10 मिनिटाला पाण्यात क्लोरीन आहे की नाही याची तपासणी केली जाते. त्यानंतर हे जलवाहिनीद्वारे नागरिकांना वितरित केले जाते.